राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शहरातील पूरग्रस्त भागाची पाहणी करून पूरबाधित नागरिकांशी संवाद साधला. पुराचा धोका कायमस्वरूपी दूर करण्याकरता तसेच पूरपरिस्थितीच्या अनुषंगाने निर्माण होणाऱ्या समस्यांवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी शासनाच्या वतीने नवीन धोरण आणण्यात येईल, असे त्यांनी यावेळी सांगितले. शिंदे यांनी पाटील इस्टेट शिवाजीनगर व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक विद्यालय, PMC colony Wakdewadi, जुनी सांगवी येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मनपा शाळा, एकतानगर, सिंहगड रोड, खडकवासला येथे भेट देऊन रहिवासी तसेच स्थलांतरित नागरिकांशी संवाद साधला. यावेळी आरोग्यमंत्री तानाजी सावंत, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, खासदार श्रीरंग बारणे, आमदार भीमराव तापकीर, माधुरी मिसाळ, अण्णा बनसोडे, सिद्धार्थ शिरोळे, अश्विनी जगताप, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, पुणे शहर पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, पुणे महानगरपालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले, पिंपरी चिंचवड मनपा आयुक्त शेखर सिंह, जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, पुण्यात निर्माण झालेल्या पूरपरिस्थितीच्या पार्श्वभूमीवर निळ्या पूररेषेचे फेरसर्वेक्षण करण्यात येईल. पूरबाधित नागरिकांना शासनाच्या वतीने आवश्यक ती मदत करण्यात येत आहे, परंतु पुराचा धोका कायमस्वरूपी कमी करण्याकरता शासनाच्या वतीने उपाययोजना करण्यात येईल. पूरबाधित घराचा प्रश्न मार्गी लावण्याकरता नवीन विकास नियंत्रण व प्रोत्साहन नियमावली तयार करण्यात येईल. घराच्या पुनर्विकासाकरता आवश्यकतेनुसार कायद्यात व नियमातही बदल करण्यात येईल, असे आश्वासन शिंदे यांनी यावेळी दिले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जुनी सांगवी परिसरातील स्थलांतरित पूरबाधित नागरिकांची पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मनपा शाळेत भेट घेऊन त्यांना दिलासा दिला. शासनाकडून सर्व आवश्यक ती मदत करण्यात येत असून बाधित क्षेत्रातील नागरिकांचे सुरक्षित ठिकाणी कायमस्वरूपी पुनर्वसन करण्यात येईल, असे ते यावेळी म्हणाले. यावेळी पिंपरी चिंचवड मनपा आयुक्त श्री सिंह यांनी पूरग्रस्तांसाठी तयार करण्यात आलेल्या उपाययोजनांची माहिती दिली. सिंहगड रोडवरील एकता नगर येथील पूरग्रस्त नागरिकांसाठी करण्यात आलेल्या उपाययोजनांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट देऊन पाहणी केली. तसेच सुमारे 1.5 तास नागरिकांची विचारपूस करून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. प्रत्येक नागरिकाचा जीव महत्त्वाचा असून नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी सर्व आवश्यक त्या उपाययोजना करण्यात येतील, अशी ग्वाही त्यांनी दिली. यानंतर या भागातील गटार लाईनची दुरुस्ती, पाण्याची नवीन लाईन टाकणे आदी पायाभूत सुविधा नागरिकांना पुरवाव्यात, असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी पुणे महानगरपालिका आयुक्तांना दिले. पूरबाधित भागातील विविध भागात मदत कक्ष सुरू करण्यात आले असून आरोग्य पथके आणि जवळपासची रुग्णालये सज्ज ठेवावीत आदी सूचना त्यांनी दिल्या. त्यानंतर खडकवासला धरणाच्या बॅकवॉटरची त्यांनी अधिकाऱ्यांसह पाहणी केली. शिंदे यांच्या हस्ते पूरबाधित नागरिकांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटपही यावेळी करण्यात आले.
की आपण या जो पूर आला त्याला अतिशय सक्षमपणे तोंड दिलं आणि प्रशासनाला आणि शासनाला सहकार्य केलं. कारण मी ज्या दिवशी पहिल्या वेळेला पूर आला तेव्हा तिथून सगळं पाहत होतो कंट्रोल रूम मधून, आणि तेव्हा जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, NDRF, collector, महापालिका आयुक्त, इव्हन आर्मीच्या अधिकाऱ्यांना देखील मी सांगितलं की तुम्ही देखील तात्काळ या सर्व आमच्या पूरग्रस्तांच्या मदतीला जा. आणि मी सांगतो, पहिली घटना अशी आहे की सगळ्या टीम गेल्यानंतर फायर ब्रिगेडची पण टीम आपली काम करत होती, सगळ्या टीम गेल्यानंतर मग आर्मी जाते, परंतु यावेळेस सुरुवातीलाच आर्मी आली आणि आपल्या मिलिटरी आली आणि आपल्या सर्व लोकांना मदतीचा हात दिलेला आहे. त्यामुळे जे काही रेस्क्यू ऑपरेशन जे आहे हे अतिशय सुरळीतपणे, सुरक्षितपणे झालं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला जीव वाचवणं याला प्राधान्य दिलं पाहिजे. आणि म्हणून त्या ठिकाणी नाही, महापालिकेचे लोक, कारण एका महापालिकेच्या कर्मचारी आणि टीमवर एवढं सगळं लोड येतो, त्यामुळे यापूर्वी देखील महाड आणि चिपळूणमध्ये जेव्हा पूर आला तेव्हा मी सगळ्या महापालिकांची टीम तिकडे पाठवली होती आणि त्याचा फायदा त्यांना खूप झाला. आणि म्हणून यावेळेस देखील महापालिका मुंबई, आपल्या नवी मुंबई, पनवेल, ठाणे आणखी जे काही आवश्यक आहे तेही आपल्याला मिळेल. शासनाच्या वतीने, जिल्हा प्रशासनाच्या वतीने देखील जे जे काही आवश्यक आहे, जे आपण या ठिकाणी दिलं पाहिजे ते मिळणार आहे. मी आता काही कॅम्पमध्ये देखील गेलो, जिथे रिलीफ कॅम्पमध्ये लोक ठेवली होती, त्यांनाही मी विचारलं, तेही म्हणाले अतिशय उत्तम सोय केलेली आहे आमची आणि प्रशासनाने सगळ्या प्रकारची काळजी घेतलेली आहे. आता दुर्दैवाने जेव्हा डॅममध्ये पाऊस जास्त पडला, प्री कॅचमेंट एरियामध्ये देखील जास्तीचा पाऊस झाला आणि त्यामुळे हे सगळं पाणी जे आहे हे आपल्या तर इकडे इमारती आहे, खाली स्लम मध्ये देखील बघितलं मी, चाळींमध्ये देखील बघितलं आणि त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पाणी भरलं. आपल्या इमारतीमध्ये वाटतं एक मजल्यापर्यंत पाणी गेलं होतं इकडे. तिकडे मगाशी मला एक शाळा ज्यांची आहे त्या आपल्या काय झिरो किडच्या आमच्या त्या प्रिन्सिपल भेटल्या, ते म्हणाले की आमच्या शाळा पूर्णपणे त्याच्यामध्ये पाण्याखाली गेली, मुलांचं शिक्षणाचं जो काही प्रॉब्लेम आहे, त्या सगळ्या गोष्टी मी ऐकलेल्या आहेत. आता एक लहान बच्चू आलाय, त्या म्हणाले भिंत बांधून द्या आम्हाला. मला वाटतं काही लोक म्हणाले जेव्हा भिंत होती तेव्हा पाणी कमी येत होतं, भिंत बांधली होती, आता NGTने ती भिंत काढण्यासाठी सांगितली, तर आता NGTचे बोलून पहिली गोष्ट आपल्याला या नदी पात्रामध्ये जो राडा रोड आहे तो ताबडतोब काढला पाहिजे सगळा. त्याची.